C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जी आर काढण्यात आला. मात्र हा निर्णय ओबीसी समाजावर अन्याय करणारा असल्याचे सांगत जी आर विरोधात ओबीसी समाज राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करत आहेत. बुलढाण्यात देखील या अनुषंगाने जोरदार निदर्शने करत दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या या जी आरची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. हा जी आर शासनाने रद्द करावा, अन्यथा राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
दोन सप्टेंबरला राज्य शासनाने जो काही जी आर काढलेला आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी, तो जी आर रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या जी आरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहेत. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल तर आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी तुमची?
आमची मागणी आहे की सदर जी आर रद्द करावा, मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला पंचवीस हजार कोटी रुपये मिळतात आणि इकडं तीनशे चौऱ्याहत्तर जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ पाच हजार कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला एक लाखाकरता शासन ज्या एक लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून पाच लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवसायाचा विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी मागणी सांगा, मागणी सांगा.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा बारा बजरा मायक्रोबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनर.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.